विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र आपण शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपण लोकसंख्याशास्त्र म्हणजे काय, लोकसंख्याशास्त्राची व्याख्या आणि लोकसंख्याशास्त्राचे स्वरूप आपण पाहू. तर जॉन ग्रांट या ब्रिटिश अभ्यासकाला लोकसंख्याशास्त्राचे जनक संबोधण्यात येते, कारण त्यांनीच सर्वप्रथम इसवी सन सोळाशे बासष्टमध्ये Natural and Political Observation Bill on Mortality ही पुस्तक लिहून त्यात लोकसंख्याशास्त्र या विषयाचा शास्त्रशुद्ध अभ्यास करण्यास सुरुवात केली. ग्रीक भाषेतील डेमोस व ग्राफी या दोन शब्दांचा मिळून डेमोग्राफी हा श इंग्रजी शब्द तयार झालेला आहे. मूळ ग्रीक भाषेतील डेमोज या शब्दाचा अर्थ लोक असा होतो, तर ग्राफी या दुसऱ्या शब्दाचा अर्थ काढणे किंवा लिहिणे किंवा माहिती प्राप्त करणे असा होतो. यावरून या दोन शब्दांचा एकत्रित अर्थ लोकसंख्येचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणे असा होतो. याचा अर्थ लोकसंख्येचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणे म्हणजे लोकसंख्याशास्त्र डेमोग्राफी होय. इसवी सन अठराशे पंचावन्नमध्ये बेल्जियम संख्याशास्त्रज्ञ गिलार्ड यांनी सर्वप्रथम लोकसंख्याशास्त्र या संज्ञेचा वापर केला. या शास्त्रात लोकसंख्येच्या आकारमानात बदल घडवून आणणाऱ्या घटकांचे विश्लेषण केले जाते. थोडक्यात लोकसंख्येचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय. निरनिराळ्या तज्ज्ञांनी दिलेल्या लोकसंख्याशास्त्राच्या पुढील विविध व्याख्या आपण पाहू. त्यामध्ये सुरुवातीला डब्ल्यू जी वर्कले यांच्या मते लोकसंख्याशास्त्र हे व्यक्तीच्या वर्तणुकीशी संबंधित नसून मानवी समूह किंवा त्याच्या भागाशी संबंधित आहे. त्यामुळे मानवी समूहाचे संख्यात्मक वर्णन म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय. त्यानंतर दुसरी व्याख्या आहे फ्रँक लॉवेमेर यांची. तर फ्रँक लॉवेमेर यांच्या मते व्यापक अर्थाने लोकसंख्येचा गुणात्मक आणि संख्यात्मक बाजूंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय. तर एच स्टेनफोर्ड यांच्या मते मानवी समूहाच्या सांख्यिकीय माहितीचा अतिशय तांत्रिक व प्रकर्षाने गणिती पद्धतीचा अभ्यास म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय, ज्यामध्ये विशेषतः जन्म, मृत्यू, स्थलांतर इत्यादी, तसेच लोकसंख्येच्या रचनेतील बदल ज्यामुळे समजतात अशा वयोगट, लिंग, वैवाहिक दर्जा इत्यादी वैशिष्ट्यांचा सुद्धा समावेश होतो.
थोडक्यात लोकसंख्याशास्त्र म्हणजे लोकसंख्येच्या विविधांगाने अभ्यास करणारे शास्त्र होय. त्यानंतर आपण लोकसंख्याशास्त्राचे स्वरूप पाहू. लोकसंख्याशास्त्राचा अर्थशास्त्र, समाजशास्त्र, भूगोल, जैविक व वैद्यकीय शास्त्र, पर्यावरण शास्त्र, मानसशास्त्र, कृषीशास्त्र, शिक्षणशास्त्र, संख्याशास्त्र, विधिशास्त्र यासारख्या अनेक ज्ञानशाखांशी संबंध असल्यामुळे लोकसंख्याशास्त्राचे स्वरूप आंतरविद्याशाखीय, ज्याला आपण इंटरडिसिप्लिनरी असं म्हणतो, तर आंतरविद्याशाखीय स्वरूपाचा आहे. लोकसंख्याशास्त्राचा इतर प्रमुख सामाजिक शास्त्रांशी असणारा जो संबंध आहे तो आपण पाहू. सुरुवातीला लोकसंख्याशास्त्र आणि अर्थशास्त्र. तर लोकसंख्याशास्त्र व अर्थशास्त्र या दोघांचा अतिशय घनिष्ठ संबंध असल्याचे दिसून येते. लोकसंख्येचा अभ्यास हा अर्थशास्त्रातील एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मनुष्याच्या व देशाच्या आर्थिक प्रश्नांचा अभ्यास अर्थशास्त्रात होतो. लोकसंख्या ही एकाच वेळी ज्याप्रमाणे देशाची उत्पादक सामग्री असते त्याचप्रमाणे ती देशाच्या राष्ट्रीय उत्पादनाची उपभोक्ता देखील असते. त्यामुळे एकाच वेळी लोकसंख्या देशाच्या आर्थिक विकासाला जशी पूरक ठरू शकते तशी ती मारकही ठरू शकते. लोकसंख्या वृद्धी, लिंगनिहाय विभागणी, वयानुसार रचना, राष्ट्रीय उत्पन्न व दरडोई उत्पन्न इत्यादी आर्थिक चलांचा अभ्यासक्रमाबाबत किंवा अभ्यासाबाबत लोकसंख्याशास्त्र व अर्थशास्त्र आंतरसंबंधित असल्याचे दिसून येते. विकसनशील देशात आर्थिक विकासाचा वेग मंद असल्यास अतिरिक्त लोकसंख्या हा महत्त्वाचा घटक जबाबदार असतो. देशात वाढत्या लोकसंख्येने निर्माण होणारी बेकारी, दारिद्र्य, अल्प दरडोई उत्पन्न, उपासमार इत्यादी प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास उपयुक्त ठरतो. थोडक्यात लोकसंख्याशास्त्र आणि अर्थशास्त्र यांचा अतिशय घनिष्ठ संबंध असल्याचे दिसून येते. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र आणि समाजशास्त्र. लोकसंख्याशास्त्र आणि समाजशास्त्र या दोन्ही शास्त्रांचा अभ्यास विषय मानव समाज हाच असल्यामुळे या दोहोत अतिशय जवळचा संबंध आहे. लोकसंख्येचे एकूण प्रमाण, स्त्री पुरुष प्रमाण, जन्म मृत्यू दर, स्थलांतराचे स्वरूप, वयोगट, वैवाहिक स्थिती, कौटुंबिक स्वरूप, घटस्फोटाचे प्रमाण, विधवा विवाहाबाबत सामाजिक दृष्टिकोन, शैक्षणिक प्रगतीचा आलेख, बेकारी, कुपोषण, अनारोग्य, प्रदूषण, उपासमार, निकृष्ट राहणीमान, स्त्रियांचे सामाजिक स्थान इत्यादी जननक्षमतेवर परिणाम करणाऱ्या घटकांचा ज्याप्रमाणे लोकसंख्याशास्त्रात अभ्यास होतो त्याचप्रमाणे समाजशास्त्रात सुद्धा अभ्यास होतो. त्यामुळे लोकसंख्याशास्त्र व समाजशास्त्र या दोहोत अतिशय घनिष्ठ संबंध असल्याचे दिसून येते. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र आणि राज्यशास्त्र.
ज्याप्रमाणे लोकसंख्याशास्त्र हे लोकसंख्येशी संबंधित असलेल्या विविध घटकांचा अभ्यास करते, त्याचप्रमाणे राज्यशास्त्रसुद्धा लोकसंख्येशी म्हणजे समाजाशी संबंधित असलेल्या विविध घटकांचा अभ्यास करते. त्यामुळे लोकसंख्याशास्त्र व राज्यशास्त्र यांचा निकटचा संबंध आहे. राज्यशास्त्रात शासनसंस्थेचा विचार समाज तथा लोकसंख्येच्या बाबतीत केला जातो. कायदा, प्रशासन इत्यादी शासनसंबंधित बाबीचा विचार समाजातील विविध घटकांच्या कल्याणासाठीच कसा केला जातो ही बाब राज्यशास्त्राच्या अभ्यासात अधोरेखित केली जाते. राज्यशास्त्र लोकांच्या एका विशिष्ट वर्तन प्रक्रियेचा अभ्यास करते. साधारणपणे धर्म, जात, शिक्षण, ग्रामीण शहरी भागातील वास्तव्य, व्यवसायाचे स्वरूप इत्यादी घटक लोकांच्या मतदान करण्याच्या प्रवृत्तीवर प्रभाव पाडतात. या सर्व घटकांचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रात होतो. त्यामुळे राज्यशास्त्राच्या अभ्यासकांना लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास उपयुक्त ठरतो. थोडक्यात लोकसंख्याशास्त्र व राज्यशास्त्र यांचा जवळचा संबंध असल्याचे दिसते. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र आणि इतिहास. लोकसंख्याशास्त्र व इतिहास या दोन्ही सामाजिक शास्त्रांचा निकटचा संबंध आहे, कारण भूतकाळातील लोकसंख्येची आकडेवारी उपलब्ध नसेल तर तिच्या आधाराशिवाय लोकसंख्याशास्त्रज्ञ वर्तमान काळातील लोकसंख्येवर चर्चा करून भविष्याचा अंदाज व्यक्त करू शकत नाही. जन्म, मृत्यू, स्थलांतर या लोकसंख्येत बदल घडवून आणणाऱ्या ऐतिहासिक घटनांच्या वारंवारतेचे मापन करून त्याविषयीची अनेक परिमाणे निश्चित करण्याचे काम लोकसंख्याशास्त्र करते. या अर्थाने इतिहासाचा लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास करताना लोकसंख्याशास्त्रज्ञांना फायदा होतो. लोकसंख्याशास्त्र आणि इतिहास या दोन्ही सामाजिक शास्त्रांचे अभ्यास विषय वेगवेगळे असले तरी दोन्हींचा अभ्यासाचा केंद्रबिंदू समाजच असल्याने त्यांचा परस्परांशी निकटचा संबंध असून ते एकमेकांवर अवलंबून सुद्धा आहेत. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र आणि मानसशास्त्र. लोकसंख्याशास्त्र व मानसशास्त्र यांचा सुद्धा अतिशय जवळचा संबंध आहे, कारण अल्पवयीन विवाह, मुलगाच हवा हा अट्टाहास, संतती नियमनाच्या साधनांचा अपुरा वापर यासारख्या मानसशास्त्रीय घटकांचा अभ्यास करून लोकसंख्या वाढीच्या समस्यावर उपाय सुचविण्यासाठी लोकसंख्याशास्त्रज्ञांना मानसशास्त्राचा उपयोग होतो. दुसरे म्हणजे मानसशास्त्र व लोकसंख्याशास्त्र या दोन्ही शास्त्रात समाजाच्या वर्तनाचा अभ्यास होत असल्यामुळे त्यांचा एकमेकांशी निकटचा संबंध असल्याचे दिसून येते. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र आणि भूगोल. इतर सामाजिक शास्त्रांप्रमाणेच भूगोलाशी सुद्धा लोकसंख्याशास्त्राचा निकटचा संबंध आहे. लोकसंख्या ही प्रामुख्याने भौगोलिक परिस्थितीशी निगडित असते. साधारणपणे अनुकूल हवामानाच्या ठिकाणी लोकसंख्येचे प्रमाण जास्त दिसून येते, तर प्रतिकूल हवामानाच्या ठिकाणी लोकसंख्या कमी दिसून येते. ज्याप्रमाणे भूगोल या विषयात पृथ्वीची भौतिक वैशिष्ट्ये, शहरे आणि ग्रामीण भागातील मानवी वस्ती, मानव समाजाचे भौगोलिक विभाजन इत्यादी घटकांचा अभ्यास केला जातो. त्याचप्रमाणे लोकसंख्याशास्त्रात सुद्धा लोकसंख्येचे ग्रामीण शहरी विभाजन, भौगोलिक विभाजन, लोकसंख्येचे स्थलांतर, प्रादेशिक असमतोल इत्यादी घटकांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे या दोहोत जवळचा संबंध आहे. त्यानंतर लोकसंख्याशास्त्र व पर्यावरणशास्त्र. लोकसंख्याशास्त्र व पर्यावरणशास्त्र या दोन शास्त्रात निकटचा संबंध आहे. ज्याप्रमाणे कोणत्याही प्रदेशातील लोकसंख्येवर तेथील पर्यावरणाचा प्रभाव पडतो, त्याचप्रमाणे पर्यावरणावरही त्या प्रदेशातील लोकसंख्येचा प्रभाव पडतो. तसेच कोणत्याही प्रदेशातील लोकसंख्येच्या घनतेवर तेथील पर्यावरणाचा दर्जा अवलंबून असतो. सामान्यपणे ज्या प्रदेशात लोकसंख्येची घनता जास्त असते तेथील पर्यावरणाचा दर्जा गुणात्मकदृष्ट्या घसरलेला असतो, तर ज्या प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी असते तेथील पर्यावरणाचा दर्जा चांगला असतो. पर्यावरणाचा गुणात्मक दर्जा टिकविण्यासाठी लोकसंख्याशास्त्राचा अभ्यास उपयुक्त ठरतो. थोडक्यात लोकसंख्याशास्त्रज्ञ व पर्यावरणशास्त्र या दोहोंचा अभ्यास परस्परांना पूरक ठरतो. तर अशा प्रकारे लोकसंख्याशास्त्र आणि विविध सामाजिक शास्त्रांचा निकटचा संबंध असल्याचे दिसून येते.